येवला तालुक्यातील आदिवासी बांधवांना न्याय मिळवण्यासाठी तहसील कार्यालयात निवेदन देण्यात आले. जिल्ह्यात तीस ते बत्तीस हजार आदिवासी बांधवांना वनपट्टी मिळाले. आजही शासनाच्या कुठल्याही योजनांचा लाभ त्यांना मिळत नाही. शासनाने लागू केलेल्या फार्मर I डीसाठी शासन दरबारी चकरा माराव्या लागत आहेत. त्याची दखल कुठल्याही शासकीय कार्यालयाकडून घेतली जात नाही. त्यामुळे आदिवासी बांधवांना शासकीय योजनेपासून वंचित राहावं लागतंय. ही दखल तात्काळ शासनाने घ्यावी यासाठी आदिवासी बांधवांकडून तहसीलदार आबा महाजन, प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे, कृषी अधिकारी श्रीमती जाधव यांना निवेदन देण्यात आलंय. येवला तालुक्यातील आदिवासी बांधवांनी पारंपरिक पद्धतीने आपली वन जमीन कसताय. शासनाकडे पाठपुरावा करून माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण गायकवाड यांनी आदिवासी बांधवांना वनपट्टे मिळवून दिले. परंतु या आदिवासी बांधवांना शासनाच्या कुठल्याही योजनेचा लाभ घेता येत नाही. शासनाने लागू केलेला फार्मर I D वनपट्टेधारकांना मिळत नसल्याने तो लाभ तात्काळ शासनाकडून मिळावा यासाठी आदिवासींनी हे निवेदन दिले. आदिवासींचं रेशन कार्ड, जातीचे दाखले, आदिवासींना वन जमीन आणि गायरान जमीन कसत आहे त्या जमिनी तात्काळ त्यांच्या नावे करण्यात याव्या. येवला तालुक्यात एकलव्य मॉडेल स्कूल उभारण्यात यावं. आदिवासी मुलांना दर्जेदार शिक्षण द्यावं. राहत्या घराखालच्या जागा नावे करण्यात याव्या. पंतप्रधान व शबरी घरकुलसाठी गायरान जमिनीमध्ये जागा उपलब्ध करून द्यावी. येवला तालुक्यात शबरी विकास महामंडळाची स्थापना करावी. आदिवासी पैठणी कारागिरांना शबरी विकास महामंडळाकडून पाच लाख रुपयांचं अनुदान देण्यात यावं, अशा विविध मागण्या या निवेदनात नमूद करण्यात आल्या. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण गायकवाड, विष्णू मोरे, बाळू मोरे, भीमराज मोरे, बहिरू मोरे, मोहन गोदावरी, भाऊसाहेब गोदावरी, अशोक मोरे, रोहिदास मोरे, संदीप मोरे, राम मोरे, लक्ष्मण मोरे, पोपट मोरे आदी उपस्थित होते.
आज येवला तालुक्यातील संपूर्ण तालुक्यातले आदिवासी बांधवांचा जे वनपट्टे धारक आहेत त्यांचा एक महत्त्वाचा मुद्दा शासन दरबारी आम्ही मांडत आहोत. ज्या आदिवासी बांधवांना शासनाकडून वनपट्टे देण्यात आलेले, परंतु आज शासनाच्या एक मोठी गोष्ट चूक होते की ती आज त्या लोकांना वनपट्टे दिले असून तरी शासनाच्या कुठल्याही योजनेचा लाभ त्या आदिवासी बांधवांना मिळत नाही आहे. आज त्या आदिवासी बांधवांना सातबारा जरी मिळाला पण आजही फार्मर I D मिळत नाही आहे. आज नाशिक जिल्हा हा आदिवासी बहुल म्हणून ओळखला जातो. जवळजवळ पस्तीस ते चाळीस हजार आदिवासी बांधवांना वनपट्टे मिळालेले आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये अतिशय खेदाची गोष्ट आहे का आज ह्या आदिवासी बांधवांना वनपट्टे मिळून सुद्धा फार्मर I D मिळत नाही, त्यांचे पीक पेरे लागत नाही. येत्या काळात जर शासनाने याची दखल नाही घेतली तर सर्व आदिवासी बांधवांकडून आंदोलन छेडण्यात येईल, याची शासनाने नोंद घ्यावी.
Star twenty four fast news Deepak Dhokale, Yeola.